आपल्याला माहिती आहे की जगामधील अनेक देशामध्ये ह्युमन मेटान्यूमो virus HMPV हा विषाणूचा प्रादुर्भाव दिसून आलेला आहे. वास्तविक हा 2001 साली नेदरलँड या देशात हा आढळलेला होता. हा एक तीव्र श्वसन संबंधित हा व्हायरस आहे. आपल्याला माहिती असेल की 5 रुग्ण आपल्या देशामध्ये आढळलेले होते, त्यापैकी एक रुग्ण बरा होऊन गेलेला आहे, त्याला डिस्चार्ज झालेला आहे. म्हणजे हा व्हायरस हा धोकादायक नाही हे सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून याची फक्त काळजी, ज्यांना सर्दी, खोकला, श्वसनाचे आजार आहेत, 5 ते 10 वर्षापर्यंतच्या मुलांना आणि 65 वर्षाच्या वरच्या ज्येष्ठ नागरिकांना, त्यांना अनेक आजार आहेत, यांनी आणि थोडी काळजी घेण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून यामध्ये आपण आपल्या देशानं यापूर्वी कोविडशी Saamana केलेला आहे. आपल्या देशातील नागरिकांची ह्युमिडिटी इतकी चांगली आहे की अशा कोणत्याही रोगाला प्रतिकार करण्याची शक्ती त्यांच्या अंगामध्ये आहे. आणि आपला देश असा आहे की ज्याने पहिल्यांदा लस निर्माण करून संपूर्ण जगाला वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं कुणी याच्यामध्ये घाबरून जाण्याची आवश्यकता नाही, मात्र काही काळजी घेण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून आरोग्य विभागाचे मंत्री महोदय आता बोलतील, ज्या ज्या आपण काळजी घेण्यासाठी औषधाचा पुरवठा असेल, नागरिकांना सतर्कता बाळगण्यासाठीचे आव्हान असेल, याबद्दल सार्वजनिक आरोग्य विभाग नियमितपणानं याबद्दलचं पत्रक काढेल. आता वैद्यकीय शिक्षण विभागाच्या संदर्भात आमचे जिथे जिथे शासकीय महाविद्यालय आहे तिथे तिथे फार मोठे हॉस्पिटल्स आहेत की 3000, 4000, 5000 सुद्धा OPD अनेक हॉस्पिटलमध्ये होते आणि रुग्णांची फार मोठी गर्दी होते. त्यामध्ये फार मोठी दक्षता घेण्याची आवश्यकता आहे, कारण हा जर संसर्गजन्य असेल तर अनेकांना खोकला, सर्दी असे जे आजार असतील त्यांना थोडंसं विलगीकरण करणं आणि हा इतर नागरिकांच्यामध्ये पसरणार नाही याची काळजी घेण्याची आवश्यकता आहे. मला वाटते आजच मी सकाळीच वैद्यकीय शिक्षण विभागाच्या सर्व अधिष्ठातांना VCद्वारे मी उपस्थित ठेवलेलं होतं. आमचे अतिरिक्त मुख्य सचिव वाघमारे असतील, आयुक्त असतील, यांनी आम्ही आढावा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसाच आढावा सार्वजनिक आरोग्य विभागाने सुद्धा घेतलेला आहे.